हा हा मस्त. ते पायपुसणी कशी करू राहिले, काय करू राहिले समजते का नाही? धुण्याची किंमत. हा नाचा अजून, नाचा नाचा अजून.
नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी बायकोने काम दिलं आहे, म्हटलं तेवढं एक काम करूया. बाकी तर मग आपलं चालूच आहे, आपल्या बाकीच्या गोष्टी करायच्या.
निघते का?
वा वा,
लय खराब झालं ते.
हे तर निघलं आता, ते काय कसं निघतं तर
पाणी.
ते टप्पर हे जरा निघायला जरा जड चालले.
हॅलो, काय चालू आहे? शर्ट घालायची काही गरज होती? शर्ट घालून लगेच तीर मारू राहिले का
हे आणले मी नवीन.
कधी?
कधी मगाशी बाहेर गेलो तेव्हा झालो.
म्हणून उभी घालतात मला.
हा,
मला दाखवले गेले मी हे आणलं म्हणून.
हे काय आणले की हे
हा. नाही ते कुठे झाकलं उघडं असलं की मग ते हे होते.
चांगलं चांगलं काय खायचं रे बिचारे.
कोण
हे छिद्र खिळे जरा बारीक पडतात रे.
घरा काय घरच्या घरीच जुगाड चालू आहे तुमचं, किती कमाल आहे.
जुगाड माणूस आम्ही.
हम्म.
आणि मला बोट पकडलं नाही तर सोड, हात काढ.
लागत घेऊ लागते आणि जरा ते
मी I T I जर केलं असतं ना तर मी एक खूप मोठा सायंटिस्ट असतो, माहिती आहे का?
शाळा शिकले का पण?
शिकलो की मग
शिकले ना? त्यावर शिकलं मग I T I करता का झालं तर?
I T I बदल केला नाही मी, कुठंतरी नोकरी करत बसलो असतो I T आयची.
I T I करून लोक म्हणजे
मला I T I interest नव्हता पहिल्यापासून.
स्वतः स्वतःच काहीतरी केलं असतं ना I T I करून.
समजा जर मी जास्त शिकलो असतो तर तू भेटलीस ते का मला?
हां
मी आता मी आता अधिक खतरनाक पाहिलीस एकदम जलवा.
बाप्पा, सुशिक्षित भेटले असते माझ्यासारखे काय भेटले असते अडाणी,
मी नोकरी लागलो असतो तू भेटलीस ते का मला?
चांगले भेटले असते दुप्पट ना.
सरकारी नोकरी लागलो असतो तू भेटली नसते मला. त्याच्यामुळे मी नाही लागलो तर बरं झालं ते, कळलं का?
वा सर,
बरोबर आहे की नाही?
तुम्हाला चांगले भेटले असते ना पण सुशिक्षित सरकार, तुम्ही सरकार नोकरी ते सरकार नोकरीवाले भेटले असते ना तुम्हाला.
तुझ्यासारखी रील करायला भेटलीस ते का मला?
मला कुठे रील आणि बील ते
हां, सारा सारा दिन तुम काम करोगे
प्यार कब करोगे?
करोगे. मी तर I T I केलं असतं तर हे गाणं म्हटलं असतं, माहिती आहे
नाही, मी नसते तर काय गाणं म्हटलं असतं.
का? तू माझ्या नशिबात होतीस ना.
काही नशिबात नशिबात नसते.
जमलं का? ओके.
मस्त. अहो लय खराब झालं ते माहिती आहे का? आणि ते पाणी उघडं ठेवू वाटत नाही माहिती आहे का? त्या तिकडे ड्रामाच आहे आपण पहिल्यांदा असंच खराब झालं तर बसवता येईल,
मग
पण त्याला आपण पाणी बिणी भरत नाही ना आता. झाका झोपलं असलं पाण्याचं टेन्शन नाही आहे आरामशीर.
सर जेवण केलं, याच्यात उतरून केलं सर जेवण.
जेवण करा डबल, मी तर अजून जेवण बी नाही करेल ना, काहीच नाही.
जमलं का?
जमलं.
एक नंबर टकाटक, एक नंबर झालं हे. सांगायलाच फक्त मी घरी याव, पण अशा उद्योग काहीतरी बायको सांगते. स्वतः बस मोबाईल घेणे, रील बघणे, याच्यावर काही धंदा नाही.
काय काम करू, काय काम करू?
हा मला कसं कामाला लावून दिलं ते?
मग ते ड्रामा मला येते का?
चल शंभर रुपये दे त्याचे.
जेवण करता की आता?
हे पाय माझे हात किती खराब झाले.
जेवण करता ना आता? हा हा मस्त. ते पायपुसणी कशी करू राहिले, काय करू राहिले समजते का नाही? धुणाऱ्याची किंमत. हा नाचा अजून, नाचा नाचा अजून. वा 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 वा, व्यायाम होते है ना.
व्यायाम होते ना, माहित आहे का? लोक हजार रुपयाचे मशीन आणतात असं व्यायाम करायसाठी, माहित आहे का?
तुम्ही पायपुसणीवर नाचा, हुशार आपण
हुशार आहोत मी.
सगळंच. घरी आता कामधंदा करा जरासा, तुम्हाला तर काम पाहिजेच नाही. त्या पायपुसणी नाचणं कमी करा जरा, तेवढीच आहे एकच.
बस कर, नाही बोलली तू. एवढा उशिरा कोण जुरेल तू?
काय तुम्हाला वडापाव सांगा, तुम्ही वडापाव आणले नाही मला.
सं संध्याकाळी आणतो, संध्याकाळी.
हजूर आहे संध्याकाळी आणसान म्हणून आज उशिरा जेवली मी.
हा ना, बरं.
हो
अजून काही?
अजून काही नाही. तुम्हाला नाईट शिफ्ट आहे ना हो?
हो
मग झोपा लागते का नाही आज?
हो, हा, लक्षच नाही माझं.
जा मग झोपा.
बरं बरं. तर मित्रांनो, आज आमची माझी नाईट ड्युटी आहे, त्याच्यामुळे आहे ना आता नाईट ड्युटी म्हटलं की माझं कसं एक आठवडा मी मागं जातो, कारण नाईट ड्युटी करून आलो की काही सुधरतच नाही आपल्याला, काय बनवायचं काय नाही. तर आता करतो जरा आराम. तर भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.